यांना अभिवादन करतो. त्याचबरोबर शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, मनसेचे पक्षप्रमुख श्रीयुत राजजी ठाकरे, माझ्याबरोबर आलेले माझे अत्यंत जवळचे सहकारी शिवसेनेचे उपनेते, कामगार नेते आमदार सचिन भाऊ अहिर आणि दोन्ही पक्षाची सर्व प्रमुख मंडळी, उपस्थित बांधवांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, पंधरा तारखेला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकरता मतदान होणार आहे आणि या निवडणुकीकरता या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे श्री विशाल ससाणे, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे सौभाग्यवती अक्षदा शेवाळे, दुसऱ्या शिवसेनेतर्फे उभे राहिले आहेत त्या सौभाग्यवती रुचिता पोसम आणि मनसेतर्फे अभिजित देसाई असे चार उमेदवार उभे राहिलेले आहेत. या चार उमेदवारांपैकी तीन उमेदवारांची निशाणी ही मशाल आहे आणि एका आमच्या तरुण सहकार्याची निशाणी हे रेल्वे इंजिन आहे. पंधरा तारखेला आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीनं आज रॅली करता आपण उत्साह दाखवला, ज्या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात, त्याच प्रकारे पंधरा तारखेला कोणीही कोणालाही बोलवण्याची आवश्यकता नाही, गाडी घोड्याची व्यवस्था करण्याची आवश्यकता नाही, तर स्वतःहून सकाळी मतदान केंद्रावर जा आणि ज्या ठिकाणी मशाल आणि रेल्वे इंजिन दिसेल त्या समोरचं बटन दाबून या चारही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा असा आग्रह आणि विनंती करण्याकरता म्हणून मी या ठिकाणी आलो. बांधवांनो, भगिनीनो, देश असेल, महाराष्ट्र राज्य असेल, अतिशय बिकट परिस्थितीतून या ठिकाणी जात आहे. या भागामध्ये मी पाहिलं सगळीकडे एकच प्रकारचे बोर्ड लागले, बॅनर्स लागले, फ्लेक्स लागले की विकासाची गती आणि काहीतरी विश्वासाची भाजपा वगैरे असं काहीतरी म्हटलेलं आहे. काय म्हटलंय ते? काहीतरी बरचसं म्हटलंय, पण तुम्हाला सांगतो हे बरोबर उलट आहे. या देशामध्ये विश्वासघातकी जर कोण असेल तर तो भाजपा एक नंबरचा पक्ष विश्वासघातकी आहे. ज्यांच्या ज्यांच्याबरोबर मैत्री केली, ज्यांच्या ज्यांच्याबरोबर दोस्ती केली, त्यांचा त्यांचा विश्वासघात करण्याचं काम हे भाजपाने केलंय. हा भाजपाचा इतिहास आहे. देशामध्ये सगळ्यात जास्त काळ जर भारतीय जनता पार्टीला साथ कोणी दिली असेल तर ती हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेने दिली.
भारतीय जनता पार्टी केंद्रामध्ये सत्तेवर यावी याकरता ज्या ठिकाणी घाम गाळायचा त्या ठिकाणी शिवसैनिकांनी रक्त गाळलं. सकाळ संध्याकाळ विरोधकांच्या विरोधात जाऊन पोलिसांच्या अनेक केसेस अंगावर घेतल्या, उभं आयुष्य कोर्ट कचेरीमध्ये काढलं, पोलिसांचा मार खाऊन खाऊन त्यांनी आपल्या आयुष्याचं आपल्या संसाराचं वाटोळ लावून घेतलं. पण केंद्रामध्ये आपल्या विचारांचं सरकार भारतीय जनता पार्टी हे सरकार आलं आणि केंद्रामध्ये आपलं सरकार आलं म्हणून आपल्याला आनंद झाला. पण काँग्रेसच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं शिवसेनेला छळलं नव्हतं तेवढं छळण्याचं काम आणि पक्षाला तोडण्याचं काम विश्वासघातकी मित्र म्हणून भारतीय जनता पार्टीनं केलं, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आणि म्हणून विश्वासघात करणारी आणि विश्वासघात करायला लावणारी ही दोन्ही माणसं सारखीच गुन्हेगार आहेत. ज्याने विश्वासघात केला ते पण तेवढेच गुन्हेगार आहेत आणि ज्याने विश्व विश्वासघात करायला लावला ते पण तेवढेच गुन्हेगार आहेत. आणि म्हणून या शहरामध्ये त्या ठिकाणी चोरून नेलेली शिंदे सेना असेल आमच्याकडून किंवा भाजप असेल, यांच्या उमेदवारांना निवडून देण्याच्या ऐवजी तुम्ही शिवसेना आणि मनसे या युतीच्या उमेदवारांना निवडून द्या आणि एक नवा इतिहास घडा, नवा इतिहास लिहा, चमत्कार घडवा आणि तो तुम्ही घडवाल हा विश्वास बाळगून तुम्हा सर्वांना शुभेच्छा देऊन आम्हाला सचिन भाऊ आणि आम्हाला पुण्याकडे जायचं असल्यामुळे मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो निर्धार करण्याचा काम आणि महाराष्ट्रामध्ये जे परिवर्तन घडवण्याची भूमिका घेत या नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये जो आवाज उठवण्याचं काम आपल्या सर्वांच्या माध्यमातून केलेलं आहे, या भावनेतूनच आज आपण सर्वजण इकडे एकत्रित झालेला आहात. मी परत एकदा आदरणीय भास्कररावजींचं स्वागत करत असताना त्यांना मी विनंती करेन की त्यांनी आपल्या सर्व उमेदवारांना या निमित्ताने शुभेच्छा द्याव्या.
छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मनसेचे जे मनसेचे प्रमुख श्री राजजी ठाकरे, या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेना मनसेचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सळसळत्या रक्ताच्या तरुण बांधवांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, पंधरा तारखेला नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकरता मतदान होणार आहे.
या निवडणुकीमध्ये आपण शिवसेना आणि मनसे युतीनं या ठिकाणी निवडणूक लढतोय. यापूर्वी वाशीमध्ये मी दोन वेळा येऊन गेलो आणि आज माझे सहकारी माननीय सचिन भाऊ अहिर यांच्या विशेष अशा आग्रहा खातर आणि त्याचबरोबर त्यांनी केलेल्या नियोजनामुळे आज तिसऱ्यांदा मला तुमच्या समोर येण्याचा योग आलाय. या भागामध्ये फिरत असताना माझी एक खात्री झालेली आहे की सत्तेमधले दोन सत्तेमधले दोन स्वतःच्या अंगाभोवती माती छापून थापून जाडजूड झालेले खोटे खोटे दोन पैलवान एकमेकाच्या विरोधात लढतायत. एक म्हणजे गणेश दादा विरुद्ध एकनाथराव शिंदे अशी लढाई जोरात सुरू झाली की नाही? आणि म्हणून माझ्या उमेदवारांना शुभेच्छा देण्यापूर्वी त्या दोघांना मी शुभेच्छा देतो की असे एकमेकाच्या विरोधात लढा, असे एकमेकाच्या विरोधात लढा की या ठिकाणी दोघांनीही विजय होण्याच्या ऐवजी दोघांनीही धारातीर्थी पडा, अशा माझ्या शुभेच्छा. बरोबर की नाही? आणि म्हणून पहिल्या माझ्या शुभेच्छा त्या दोघांना आहे की जिंकण्या बिंकण्याचं सोडा, तुम्ही धारातीर्थी पडा आणि एकदा काय ह्या नव्या मुंबईच्या आणि काही महाराष्ट्रातल्या लोकांची सुटका करा, अशा प्रकारच्या मी त्यांना शुभेच्छा देतो. मी आजच्या ह्या रॅलीमध्ये तुम्हा सर्वांचा उत्साह बघितला, तुमच्यामधलं सर्वांच्या मधलं चैतन्य बघितलं, निर्धार बघितला आणि निश्चय देखील बघितला. शेवटचे चार दिवस शिल्लक राहिलेले आहेत. या निष्ठेमध्ये, या निर्धारामध्ये आणि आपल्या सर्वांच्या अंगामधील सळसळत्या रक्तामध्ये कुणीही या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं आमिष देऊन जर का या ठिकाणी कुठेतरी आपल्या निष्ठा कमी करण्याचा प्रयत्न केला तर मी आपल्याला खात्रीपूर्वक या ठिकाणी विनंती करतो की अशा पद्धतीच्या निष्ठा अजिबात कमी होऊ देऊ नका. किंबहुना या नव्या मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी धनुष्य, ज्या ज्या ठिकाणी आमचे हे चार उमेदवार उभे आहेत, त्यातले तीन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार आहेत आणि एक मनसेचे उमेदवार आहेत. त्या निमित्तानं या संपूर्ण नवा मुंबई शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मशाल दिसेल आणि ज्या ज्या ठिकाणी राज ठाकरेंच्या मनसेचं रेल्वे इंजिन दिसेल त्या त्या ठिकाणचं बटन दाबून उद्या या महानगरपालिकेच्या नव्या मुंबई महानगरपालिकेवर आपला युतीचा भगवा सोळा तारखेला तुम्ही सर्वांनी फडकवा, अशा प्रकारचं आव्हान मला विनंती करतो. अनेक अडचणी आहेत, अनेक संकट आहेत, याची पूर्ण मला जाणीव आहे. परंतु आपल्या सर्वांना माहित आहे की शेवटी जर महापूर आला, जसा आता पैशाचा महापूर येतोय, त्या महापुरामध्ये कितीही मोठा ओंडका टाकला तर तो पुराच्या पाण्याबरोबर पुराच्या दिशेनं वाहत जातो, वाहत जातो. पण एवढासा मासा असेल तर तो पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत जात नाही, तर तो पाण्याच्या प्रवाहाच्या विरोधात पोहतो. आणि म्हणून ओंडक्याला महत्व नाही तर छोट्या मासा माशाला महत्व आहे, कारण तो प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं पोहतोय. आणि म्हणून हे सगळे उमेदवार एवढा मोठा प्रचंड अशा प्रकारचा पैशाचा महापूर, सत्तेचा माज आणि त्याचबरोबर अहंकार जो आलाय त्याच्या विरोधात पोहण्याचा धाडस करतायत, त्यांना विजयी करून आपण त्या विजयाचे शिल्पकार व्हा असं आव्हान करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.